सगळीकडे नुसतं मल ना, आम्ही आलून काकऱ्या नेवला. बाब्या, कतीच्या घेशील? दुधी, काकरी, हे बघा, सगळं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो शेतावर. शेतावर चालून खास करून काकड्या आणायला, मलवच्या काकड्या. तर आपल्यासोबत आज आहे ऋषांत आहे, मी आहे आणि ऋषी, तिघजण चालून काकड्या आणायला. शेतावर ठाकूर आहेत ना जे, त्याही मलं केलेलं आहे, तिथल्या काकड्या आणायला खास करून चाललो. हे बघा, टेम्पो लावलेला आहे. ते टेम्पोन आता सगळी भाजी मार्केटला जाईल. काय चालली मार्केटला? काय आहेत? पडवल. पनवेलला काय? पनवेलला.
पनवेलला टाटा.
हे बघ मल कती सगळीकडे नुसतं मल ना, आम्ही आलून काकऱ्या नेवला. बाब्या, कतीच्या घेशील? 30च्या. ऋषी, तू?
मी घेते 30च्या.
30च्या. हे बघा, आम्ही आलून मलव, यांचं मल आहे ठाकरांचं. इथून आम्ही घेणार आहोत त्या काकऱ्या. बघा कसं मस्त झोपरं बिपरं बनवलं, काय वातावरण आहे मस्त.
हे बघ, जर्मन शेफर्ड.
कुठं? अरे मस्त नाही या जंगल एरियान. काय अंडी, अंडी बघ कसली घातली. ही बघ कोंबडीची अंडी, लय भारी ना. आंब खाली घातली. हे बघ डॉबरमॅन. मस्त बघ, पाणी पण जवळ आहे ना, पाईप आहे बघ, पाण्यासाठी पाईपची सोय. नाही खरं बघा, पडवल चाललं मार्केटला. पाण्याचा खड्डा आहे ना, कोंबड्या बघ काय रे खातान ते, पाला खातान बघ. एरिया लय भारी वाटते रे, पाणी पण जवळ आणि मलं पण मस्त होतान बघ.
मलमध्ये बघा घोसालं, दुधी, काकरी, हे बघा सगळं आहे. आणि हे पिशव्या भरून ठेवल्या आणि या मार्केटला जाणार आहेत. हे बघ पडवल बघा, नुसतं जनावरांसारखं लटाकलं. मस्त एकदम झोपड्या बिपड्या बनवल्या. तिकडे बोकर आहेत वाटतं, तेव्हा बकऱ्या आहेत तिकडं. मस्त त्यांना भाजीपाला खावायला भेटतंय. नाही बघ कोंबड्या बघ का या पिल्लू कोंबडीचा आणि वरती कोंबड्या मस्त झाडावर एकदम नॅचरली कोंबडा. हे बघा हे काकऱ्यांसाठी ठैलं भरलं नाही बघ. हे सगळं बाजारात जाते मार्केटला. ते बघा प्रत्येक ठिकाणी आहेत. या ठैल्यामध्ये काकऱ्या हे बघा कुठल्या जातान, मग या बाजारान टेम्पून घालून नेतान विकायला. हे बघ जिथं तिथं हे बघा. या खराब सगळ्या काकऱ्या आपल्याला भेटणार आहेत त्या तिथल्या काकऱ्या. वेट करतो आणि थोड्या वेळात भेटते. बघा 50च्या काकऱ्या किती दिल्या त्या. यात मार्केटला घेतल्या असताना जवळजवळ 150-200 रुपये खपला असतं, पण बघा 50 मध्ये काम 50. या बघा ऋषीनी पण घेतल्या. कितीच्या र?
30 रुपयाच्या.
30च्या किती दिल्या तुला?
दिल्यात 5-6 आहेत.
5-6 30 रुपयाच्या. या आणि 30च्या घेतल्या ऋषांनी.
6 दिल्या.
6 दिल्या.
साईज बघा, साईज मोठी आहे काकड्यांची.
मस्त र. आणि यात जर मार्केटला घेतल्या असत्या तर
मार्केटला या 80 रुपयाचे
80-100च्या असत्या ना.
2 किलो आहे.
तर या बघा मला 16 भेटल्या 50 रुपयाच्या आणि त्यांना जवळजवळ 6 न 7-7च भेटल्या 30-30 रुपयाच्या. बघा त्यात जर मार्केटला घेतल्या असत्या तर किती पैसे गेले. आणि ह्या कशा एकदम नॅचरली बिना केमिकल युक्त.
आणि त्यात आमचा जंगल सफारी पण झाला. आता चालून थोडा जंगल सफारीला पुढं. कुठं चाललो ना आपण ऋषी?
इथंच.
आंबा बघायला.
आंबा बघायला.
आंबा बघायला. मित्राचा आंबा आहे, पण तो आलाय का चला बघू. तेच बघायला आलो. वजन लागताना काकड्या या बघ. ये बघ, आंबा बघायला आलं. पिकलं काय रे?
कसं आलं बारा काही.
पाईप बघा का ती लांबचे लचक. इतकं लांब पाईप लावायला लागतात पाण्यासाठी, कारण मल्यांना पाणी लागतंयच आणि तो पाणी लय लांब लांब असते. तिकडं बघा, तिकडं खदानी आहे, तिथून जोडलेला आहे पाईप. तो इथपर्यंत असा बघा, तो पूर्ण मल्यांना जाते पाणी. आणि मलन बघा काय काय असते ते, पडवल, काकरी, शिरालं, घोसालं. सेम जनावरात लटाकलेली वाटतं बघा. आणि एरिया बघा बाजूचा, पूर्ण डोंगर एरिया आणि शेताच्या मधील मल बघा, सगळेच बाजूला मल केलेलं आहेत. ते बघा, जिथं नजर मारसाल तिकडं मलच मल. चालला परतीचा प्रवास आमचा. काकऱ्या पण भेटल्या आणि आंबं पण. कधी भेटलं आंबं बाब्या? आंबं पण भेटलं शेतावर. आलेलो फेरीला आंबं बघायला.